शिंदखेडा तालुक्यातील दसवेल फाट्याजवळ भीषण अपघात, पाच जणांचा दुर्दैवी मृत्यू. धुळे जिल्ह्यातील शिंदखेडा तालुक्यातील दसवेल फाट्याजवळ भीषण अपघात झालाय. पिकअप व्हॅन आणि इको गाडीत समोरासमोर जोरदार धडक झाली. या भीषण अपघातात पाच जणांचा मृत्यू तर चार जण गंभीर जखमी झाले आहेत. मयतांमध्ये तीन महिलांचा समावेश आहे. जखमींना तातडीने धुळ्यातील शासकीय हिरे वैद्यकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले आहे. वारुळ गावातून कीर्तनाचा कार्यक्रम आटोपून ही सर्व मंडळी आपल्या घराकडे परतत होते. त्या दरम्यान भरधाव पिकअपने या वाहनाला धडक दिली आहे. त्यामुळे हा भीषण अपघात झाला असून पिकअप वाहनाचा चालक हा मद्यधुंद अवस्थेत असल्याची प्राथमिक माहिती समोर आली असून त्याला किरकोळ दुखापत झाली आहे. या अपघातामध्ये जखमी झालेल्यांना हिरे वैद्यकीय महाविद्यालयामध्ये उपचार सुरू आहे.
रात्री साडेबारा एक दीड वाजता या ठिकाणी खूप मोठी घटना घडली. घटना घडत असताना त्या ठिकाणी अ, खूप मोठा आवाज झाला आणि आवाज झाल्यानंतर अ, या ठिकाणी शेतामध्ये राहणारे जे काही आदिवासी लोक असतात त्या लोकांनी आम्हाला त्या ठिकाणी सांगितलं. सांगितल्यानंतर त्यावेळी आम्ही या ठिकाणी आलो. आलो त्यावेळेस अत्यंत जेव्हा चित्र बघितलं अत्यंत भयानक चित्र होतं आणि या ठिकाणी मग त्या ठिकाणी मदत कार्य करण्यासाठी कुठल्याही प्रकारच्या वाहनाला हात वगैरे देऊन आम्ही त्या ठिकाणी मदत कार्य केलं. मदत कार्य करत असताना रात्रीची वेळ असताना त्या ठिकाणी कोणी थांबायला तयार होत नव्हतं. पण तसंच आम्ही गावातल्या काही लोकांना फोन केला, होळ गावातले सरपंच असतील त्यांना फोन करून दशवेलचे लोक असतील त्यानंतर त्यांना इथं बोलवलं आणि त्यांची माहिती काढली. तर माहिती अशी होती की शिंदखेड्याचे लोक होते आणि वारूळची गाडी होती आणि एक पिकअप होती शिंदखेड्याची आणि हे लोक काहीतरी भागवत कथा ऐकण्यासाठी वारूळला या ठिकाणी गेले होते आणि गेल्यानंतर त्या ठिकाणी रात्री त्यांना गाडी नव्हती आणि त्यांनी त्या ठिकाणी त्या ड्रायव्हरला रिक्वेस्ट केल्यानंतर त्या वा- वारूळ गावाच्या ड्रायव्हरला रिक्वेस्ट केल्यानंतर वारूळ गावाचा जो ड्रायव्हर होता त्या बिचाराने इको गाडीमध्ये त्यांना सोडण्यासाठी रात्री साडेबारा एक वाजता ते शिंदखेड्याला जात होते. पण पिकअपवाला त्या ठिकाणी शिंदखेड्याच्या अं, शिंदखेड्याकडे येत होता, पण तो अत्यंत अं, मद्यप्राशन केलेलं होतं त्याने, अत्यंत मो- अं, म्हणजे खूप मोठा याच्यामध्ये पिलेला होता आणि पित असताना अं, असल्यामुळे त्यांनी खूप मोठी जोराची धडक दिली आणि धडक दिल्यानंतर त्या ठिकाणी ऑन the spot आम्ही ज्यावेळेस आलो या ठिकाणी तर त्यावेळेस चार मृतदेह बाहेर काढण्याचा आम्ही प्रयत्न केला. बाकी जे काही लोक होते ते अत्यंत गंभीर परिस्थिती होते. त्यानंतर मग आम्ही अं, एकशे आठला फोन लावला, एक- एकशे आठ नरडाण्याची ॲम्ब्युलन्स आली, परत शिंदखेड्याची ॲम्ब्युलन्स आली, त्यांच्या गाडीमध्ये टाकून त्या लोकांच्या आम्ही त्या ठिकाणी पुढे अं, त्यांना अं, ग- रुग्णालयात हलवण्यात आलं.
काय किती लोक दगावले आणि काय किती जखमी?
त्या चार लोक आमच्या समोर आम्ही जेव्हा बाहेर काढलं त्यावेळेस ड्रायव्हर होता, अं, वारूळचे होते ते, ते पण दगावले होते आणि एक आजीबाई होती, एक छोटीशी मुलगी होती आणि दोन मुलं होते.
ते पण दगावले.
हां, ते बी दगावले.
आणि पिकअपचा ड्रायव्हर?
हां, पिकअपच्या ड्रायव्हरला ज्यावेळी आम्ही बाहेर काढलं त्यावेळेस तो अत्यंत अं, म्हण- म्हणजे मद्यप्राशनच्या अवस्थेमध्ये होता, पूर्ण दारू पिलेला होता. पण त्याला जेव्हा बाहेर काढलं त्याची अवस्था अत्यंत खराब होती, तर तोही काही अं, वाचण्याच्या कंडिशनमध्ये नाही दिसत होता. पण आम्ही जेवढा प्रयत्न केला तेवढा प्रयत्न करण्याचं काम आम्ही त्या ठिकाणी केलं.